नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी आज तुम्हाला अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये दाखवते अस्तर ब्लाऊज कशा पद्धतीने स्टिच करायचं. तर अगोदर मी सगळं जोडून घेतले. व्हिडिओ एवढं फास्ट केला आहे का त्याचं कारण का मी अगोदर भरपूर सारे व्हिडिओ तुम्हाला स्टिचिंगचे दाखवलेत, तर खूप कमी वेळामध्ये तुम्ही समजून घ्या. काही जणांना मोठा व्हिडिओ पाहायला आवडत नाही आणि काही जणांना छोट्या व्हिडिओमध्ये पण समजून जातं. तर अशांसाठी हा व्हिडिओ खास आहे. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याशिवाय स्किप करू नका आणि तुमच्या लक्षात येऊन जाईल का ह्या ब्लाऊजची फिनिशिंग किती सुंदर आली. तर हा 36 का 38 साईजचा हा ब्लाऊज होता. जास्त दिवसाचा असल्यामुळे मला परफेक्ट सांगता आलं नाही, पण खूप सुंदर याची फिनिशिंग आली. आणि अशा पद्धतीने मी अगोदर सगळं अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून घेतलं. जोडून घेतल्याच्या नंतर मग आपल्याला कमी वेळ लागतो स्टिच करून दाखवायला. तर माझं बघा कटोरीचा भाग किती व्यवस्थित आला आहे, समोरच्या बाजू आणि पाठीमागची फिनिशिंगला आपण गळ्याला लेस लावली आणि लेस लावल्याच्या नंतर तुम्ही त्याला गळा वेगळा टाकू शकतात. तर मी सिंपल पद्धतीने लेस लावली. तर क्रॉस पट्टी जोडण्याची अशी पण पद्धत आहे आणि वेगळ्या पण पद्धती आहेत, तर मी त्या पण तुम्हाला नक्की शेअर करेन. माझ्या चॅनलला जर नवीन असेल तर अगोदर सबस्क्राईब करा. आणि माझे 2 चॅनल आहेत, एक Vandana ladies fashion या नावाने आणि ब्लाऊज फिनिशिंग ह्या नावाने. तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब केल्याच्या नंतर हर एक नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि दोन्ही चॅनलला कोणते कोणते व्हिडिओ येतात तर तुम्हाला ते पण पाहायला भेटेल. तर काही कमेंट असेल तर कमेंट करा, तुमच्या कमेंटनुसार नक्की व्हिडिओ बनवल्या जातील. आणि माझं ब्लाऊजची स्टिचिंग कशी झाली हे पण तुम्ही सांगा, का कमी वेळामध्ये तुम्हाला समजलं आहे का नाही समजलं. ह्याच मापाची किंवा ह्याच साईजचा जर ब्लाऊज तुम्हाला स्टिचिंग जर व्हिडिओ अजून दमाने लागत असेल तर ते आपण कमेंट करा, तुमच्या कमेंटचं उत्तर देण्यात येईल. आता आपण हुक पट्टी आणि बटन पट्टी लावणार आहोत, तर ती कशा पद्धतीने तर आपण बघूयात. ज्यावेळेस काय होतं, एखादा जरी समजलं नाही तर जे आपण बघतो तर त्याचा इंटरेस्ट निघून जातो. तर कुठला पण व्हिडिओ मागं पुढं करून बघा, म्हणजे लक्षात येऊन जातं की आपण हे कशा पद्धतीने जोडले. तर सगळ्यात कमी वेळात हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला आहे अस्तरचा कशा पद्धतीने स्टिच करायचा आहे. तर आता आपल्याला बटन पट्टी अशा पद्धतीने जोडायची.
तर आपल्याला अगोदर कधी पण चेक करून घ्यायचे आपली हुक पट्टी बटन पट्टी दोन्ही एकसारखी आली का नाही. आपल्याला हा चान्स असतो गळा पट्टी जोडायच्या अगोदर का आपण त्याच्यामध्ये बदल करू शकतो. तर नेहमी तुम्ही चेक करा, म्हणजे लक्षात येऊन जाते. जरी कमी जास्त काही झालं तर आपण याच्यामध्ये बदल करू शकतो. तर ब्लाऊजची फिनिशिंग तुम्ही बघा खूप छान अशी आली. आणि बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम येतो का टक्स जास्त समोरून दिसतो, तर असं न होण्यासाठी मला एक कमेंट आलेली का ताई समोरून टक्स जास्त दिसतो तर कमी कशा पद्धतीने घ्यायचं किंवा टोक न येण्यासाठी काय केलं पाहिजे. तर याच्यावर मी नक्कीच सविस्तर व्हिडिओ बनवेन, कारण भरपूर सारे कामं असते दुकानमध्ये आणि जे कस्टमरचे कामं आहे मी त्याच्यावरच मग काम दाखवण्याचा प्रयत्न करते. ज्या वेळेला मला थोडंसं वाटतं का आता मी ब्लाऊजचं म्हणजे नाही का काय बोलतात आपण ब्लाऊज मी फ्री आहे आणि मी वेगळा व्हिडिओ जरी काढला तर काही अडचण नाही, अशा गोष्टी पटकन होत नाही, कारण सीझन चालू आहे, लग्नाचे भरपूर कामं आणि इतर कामं असल्यामुळं सगळ्या गोष्टी मला एकटीला हँडल होत नाहीत. पण ज्या वेळेला तुम्ही ज्या चॅनलवरून तुमची कमेंट आहे मी त्याच चॅनलला त्याचे व्हिडिओ टाकेन. तर ह्या गोष्टी पण लक्षात ठेवा, जरी दोन चॅनल असेल तर ज्या चॅनलवरून कमेंट असेल त्या चॅनलवर मी तुमचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. तर आता शोल्डर जोडले. शोल्डर जोडल्याच्या नंतर मी हमेशा सांगते की आपल्याला बाही कशा पद्धतीने स्टिच करायची. तर मी हमेशा मधल्या भागापासूनच सुरुवात करते का जे करून फिनिशिंग व्यवस्थित येऊन जाते. आणि उरला जरी कपडा तर आपल्याला कट करायला पण काहीच अडचण येत नाही. म्हणजे आपण म्हणजे बाहीचा कपडा जरी उरला किंवा कमी पडला तर आपल्याला फिटिंगमध्ये ॲडजस्ट करता येतं. तर अशा पद्धतीने ब्लाऊजची फिटिंग पूर्ण झाली. तर तुम्ही बघू शकतात कुठेही कमी जास्त काहीच नाही. याचं पेपर कटिंग मी अगोदर अपलोड केलेला, तर पेपर कटिंग पण चेक करा की मी बऱ्याचशा साईज कटिंग दाखवली, कारण रनिंग साईज 36 38 जास्त चालते. तर 38 साईजचे मी भरपूर फोर टक्स असू द्या, कटोरी असू द्या, प्रिन्सेस असू द्या, ह्या भरपूर मी टाकलेल्या आहेत. तर ते पण जाऊन चेक करा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू.